राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्या शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी व त्यायोगे स्पर्धात्मक वातावरणातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंददायी व प्रेरणादायी वातावरण मिळावं, यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान महाराष्ट्र शासनातर्फे सुरू आहे. याचाच एक लहान उपक्रम म्हणजे जवळपासच्या बँकांना प्रत्यक्ष भेट देऊन बँक व्यवहाराची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून स्वेस उर्दू माध्यमिक शाळेचे शिक्षक इलियास अन्सारी सरांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी एस बी आय बँक शाखा पुष्पांजली मार्केट धुळे येथे भेट दिली. विद्यार्थ्यांनी शाखा प्रमुखाला अभियानाबद्दल सांगितले तेव्हा शाखा प्रमुखानं आपल्या कर्मचाऱ्यांसोबत विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले की बाळांनो, बँक कशासाठी आहे? बँकेचे सर्वात महत्त्वाचे काम कोणते? विद्यार्थ्यांनी समाधानकारक उत्तरे दिलीत. उपक्रम यशस्वी करण्यासाठी आसिफ सर, मुख्तार भैया यांनी सहकार्य केले. स्वेस संस्थेचे सर्व पदाधिकारी, स्वेस उर्दू माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका शेख चाहत परवीन मॅडम, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने शाखा प्रमुख व कर्मचाऱ्यांचे सत्कार करण्यात आलेत. मुलांनी आभार मानले.